ग्रामदैवत अंबिका देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण. ग्रामदैवत अंबाबाई देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे, अशी माहिती माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी दिली. कोगनोळी, तालुका निपाणी येथे नवरात्र उत्सव तयारी बैठकीत बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी मंत्री वीरकुमार पाटील होते. ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील यांनी स्वागत केले. पंकज पाटील म्हणाले, नवरात्र काळात देवीची विविध रूपात पूजा बांधण्यात येते. नवरात्र उत्सव काळात कर्नाटक, महाराष्ट्रातील हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. घटस्थापनेने नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. ग्रामपंचायतीकडून अंबाबाई मंदिर परिसराची स्वच्छता, राम मंदिर, कालिका मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे. नवरात्र उत्सव काळात प्रत्येक घरातून एक तरी व्यक्ती उपवास करते. अंबाबाई मंदिर परिसरामध्ये उपवासासाठी लागणारे फळे स्टॉलची मांडणी केली जाते. मंदिर परिसराचे सुशोभीकरण करण्यात येत आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. उत्सव काळात देवीची सकाळी, दुपारी व रात्री आरती केली जाते. जागर हा अतिशय महत्त्वपूर्ण सोहळा असल्यामुळे देवीची गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य पालखी मिरवणूक काढली जाते. अंबिका, बिरोबा, अश्व यांचा समावेश असतो. बिरोबा माळावर सीमोल्लंघन साजरे केले जाते, अशी माहिती यावेळी त्यांनी दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील, युवराज कोळी, प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन अनिल चौगुले, आप्पासो खोत, अशोक मगदूम, बाबूराव आवटे, आप्पासाहेब मगदूम, संजय गुरव, सागर गुरव, बाळासाहेब गुरव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, मानकरी उपस्थित होते. रितिका traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.